अख्ख्या मसूरची अशी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी ट्राय करून बघण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अख्खा मसूरची भाजी. अख्खा मसूरची भाजी ही महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. तर चला, अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहू. तर अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी मी इथे अख्खा मसूर घेतलेला आहे. 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवून तो धुवून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. एक मिरची घेतलेली आहे. 1 चमचा जिरी, 1 चमचा मिरची पावडर, थोडासा सोडा, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी इथे मी 1 चमचा जिरी, 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, पाव चमचा बेडगी मिरची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे कढई गॅसवरती ठेवून कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल ओतलेलं आहे. आता त्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा आपण चांगला परतून घेऊ. कांदा हा पूर्ण ग्रेव्ही सारखा होत तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवून मी असा कांदा परतून घेतलेला आहे. आता आपण मंद आचेवरती कांदा परतून घेऊ. अशा प्रकारे कांद्याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जिरी, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची आणि खाण्याचा सोडा, चवीप्रमाणे मीठ, हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण चांगलं परतून घेऊ. आता हे सर्व काही आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकते आणि मिरची पावडर पण चांगली परतवून घेते. हे सर्व काही मसाले आपण चांगले परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला मसूर टाकते. हा मसूर त्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊ. मसूर हा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी गरम पाणी टाकते. तर आपण यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे. हे खूप असं पातळ दिसत आहे. आपण मसूर शिजवून घेऊ. मसूर शिजवण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवू. मसूर हे शिजलेलं आहे. आता आपण हे थोडं आटवून घेऊ.
ही भाजी थोडी आटलेली आहे. आता ही आपण थोडा वेळ साईडला ठेवू. आणि तडका देण्यासाठी आपण हे भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकते. जिरं चांगलं तडतडून देऊ. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता त्यामध्ये मी लसूण टाकते. गॅस आपण थोडा कमी करू. लसूण पण थोडा तडतडला की आपण त्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकू. तर आपण हा तडका मसूरच्या भाजीमध्ये टाकू. थोडा वेळ झाकण ठेवू. आता आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली मसूरची भाजी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये मी वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते.